याही वर्षी आपल्या सर्व राणे कुटुंबीय, सर्व पाहुणे मंडळी, सर्व हितचिंतक, सर्व शेजारी, सर्व ग्रामस्थ आणि मुंबईला आहे, परदेशी आहे, या सर्वांनी तुमची यथा योग्य अशी आपली सेवा केलेली आहे, ती तुम्ही मान्य करून घ्या.
गणपतये नमः, गणपतये नमः.
गणराया हो गणराया, गणराया हो हो गणराया, आ गणराया हो गणराया, गणराया हो हो गणराया, गणराया गणराया गणराया, आ गणराया गणराया गणराया, गणराया गणराया गणराया, गणराया गणराया गणराया.
तर नमस्कार मित्रांनो, Best Of Naringre YouTube चॅनलच्या नवा भागामध्ये मी वरुण राणे आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर मित्रांनो, आज गौरी गणपती विसर्जन आणि गौरीचं विसर्जन झाला मगाशी 3:30-4च्या दरम्यान आणि आता गणपती सगळे जमले, आरतीवाले, भटजींची पूजा होता आणि या सगळे निघतलो. गेल्या वेळी 1.5 दिवस गणपती कसा झाला देवळात जाऊन सगळे एकत्र होऊन, यावेळी गणपती खूप त्यामुळे मग धमाल येतली आणि फटाके बिटाके असतले आणि नंतर नदीवर जातलो. यावेळी पण धमाल आहे. त्या व्हिडिओ 1.5 दिवस गणपती जसं साथ दिला ह्या व्हिडिओ पण साथ द्यावा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भटजी येतले, तर चला बघूया.
मंगलमूर्ती मोरया,
मोरया,
गणपती बाप्पा.
ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत. त्याचप्रमाणे जे आपल्या सेवेतून सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांचाही सन्मान या ठिकाणी आम्ही करणार आहोत. यावर्षी उपस्थितांपैकी कोणी सेवानिवृत्त झालेलं नाही आहे, त्यामुळे फक्त जे विद्यार्थी आहेत त्यांचाच या ठिकाणी आम्ही सन्मान करत आहोत. सर्वप्रथम आपल्या SSC परीक्षेमध्ये ज्याने 83% गुण मिळवून आपल्या प्रशालेमध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे तो आपला वरुण आशिष राणे याचा या ठिकाणी आम्ही सन्मान करत आहोत.
मी बाळकाकांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन त्याचा सन्मान करावा.
इकडे तो.
आर्या महेश राणे हिने 12वी परीक्षेमध्ये 81% गुण मिळवलेले आहेत आणि नीट परीक्षेमध्ये 505 गुण मिळवून ती मेरिटला आहे. बघूया, सर्वांच्या शुभेच्छानं तिला MBBS ला ॲडमिशन मिळावं अशा प्रकारची सर्वांच्या सदिच्छा आहे. मी अभय राणे यांना विनंती करतो त्यांनी सन्मान करावा. अभय राणे. आर्या महेश राणे. यानंतर श्रावणी संजय राणे हिने 12वी परीक्षेमध्ये 63% गुण मिळवलेले आहेत आणि तिचाही सन्मान या ठिकाणी होतोय. बबू काकांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी तिचा सन्मान करावा. तिची आजी सन्मान स्वीकारेल. यानंतर मंथन परीक्षेमध्ये विहान शशिकांत राणे याने गुणवत्ता यादीमध्ये स्थान प्राप्त केलेले आहे, त्याचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी सुवर्ण काकींना विनंती करतो की त्यांनी हा सन्मान करावा. विहान शशिकांत राणे मंथन परीक्षा राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमध्ये स्थान प्राप्त केलेलं आहे. यानंतर स्वरा नितीन गावकर यांनी संस्कृत ऑलिम्पियाडमध्ये गोल्ड मेडल मिळवलेले आहे, तिचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी संदीप राणे विनंती करतो, संदीप राणे की त्यांनी हा सन्मान करावा. स्वरा नितीन गावकर, धन्यवाद. एवढीच नावं आमच्याकडे प्राप्त झाली होती. सर्व सत्कार मूर्तींचं आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन.
पाटणा येतात गणपती आणि आता आम्ही जातो सगळे नदीवर आणि सगळ्यात मोठं गणपतीमध्ये परेशचो आणि त्याका तो दाखवणार आहे तुमका. तर पाटणा बघा गणपती येतात आणि आता आम्ही नदीवर जाणार आणि नदीवर आरती करणार आणि मग पुढचं सगळं आम्ही विसर्जन. तर चला नेऊया त्यांका नदीत.
माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. मैत्रेश बाळा सुवर्णाची कमळे वरमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
वर्षी आपल्या सर्व राणे कुटुंबीय, सर्व पाहुणे मंडळी, सर्व हितचिंतक, सर्व शेजारी, सर्व ग्रामस्थ आणि मुंबईला आहे, परदेशी आहे, या सर्वांनी तुमची यथा योग्य अशी आपली सेवा केलेली आहे, ती तुम्ही मान्य करून घ्या. जर काही वेळा काही कळत न कळत चुका झाल्या असतील त्याबद्दल क्षमा करा, माफी करा, ही तुमच्या चरणी.
फोटो काढू नको, थांब. हा चल.
आता विसर्जन झालेला आणि आता प्रसाद वाटूचा कार्यक्रम सुरू आहे, तुम्हाला दाखवते मी.
आता तुझी ढकलाव की मग खराबच करू का तेवढी. सर सर ही फक्त ढकलावून टाक, चार चार तुकडे कर, पूर्ण नाही. हो चिप टाका, टप टाका हो टप द्यावा तो चार चार भाग ताज्या ह्या लाडवान ह्याचा पुरा करा पहिला सफरचंदांचा मी तू देत होतो.
बायकांका एक एक वळा देऊन टाक खिरा पाहिजे.
होतो प्रसाद हातान दे, होता सफरचंद किती होती बघ.
चार चार तुकडे करता, चार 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 करता सर, बारीक करीत नाही.
हा दोन दोन केला तरी पुरतली.
नको, चार करूया.
हा चार कर.
सगळ्यांची मजा मस्ती सुरू आहे आणि खालच्या वाड्यातले पण आहेत, त्यामुळे लोकसंख्या जास्त दिसता. आणि 11 दिवस आता आमचो आणि रविराजचो आहे, त्यामुळे एका मजा येतली. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि महाप्रसाद म्हणजे थोडं सॉरी प्रसाद वाटूचा कार्यक्रम सुरू आहे. युवराज काम करता प्रसाद वाटूचा, फळांनी विसर्जन केल्या त्याचा जो पाट असता त्याच्यावर फळं ठेवले जातात, म्हणजे जो पाट असतो त्याच्यावर प्रसाद म्हणून तो तुमका दाखवतो कसा ठेवला जातो तो.
थोडी थोडी द्यावा रे, बारीक अरे कोण कोण नाही बचको मारणार, बारीक कोण करताला?
तर मित्रांनो आज विसर्जन केलं आणि मजा आली खूप. व्हिडिओ आवडला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बरेचसे गुलाल लावलं आहे, पोरांनी लावले नाही आणि तोंडाला लाईट मारलं आहे, त्यामुळे खालचं काही दिसत नाही. तर ह्या विसर्जन कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडतो व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया आता आमच्या गणपतीच्या विसर्जनाक. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. आता घरा केले, चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.